नमस्कार, मी दिनेश kanji, आपण बघताय News Danka. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नवी दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर ही भेट झाली. अर्थातच चर्चा लोकसभा निवडणुकीबाबत झाली असणार. चर्चा बंद दाराआड झाली, कारण राजकीय चर्चा दार उघडं ठेवून करता येत नाही. भाजपच्या नेतृत्वाने लोकसभा निवडणुकीपूर्वी आपल्यासोबत शिवसेनेबरोबर ठाकरेसुद्धा असतील याची खातरजमा केलेली आहे. प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये राज ठाकरे यांच्या सभेमध्ये यावेळी शरद पवार आणि Uddhav Thackeray यांचे व्हिडिओ दिसतील अशी दाट शक्यता आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंचा लाव रे तो व्हिडिओ हा उपक्रम प्रचंड गाजला. हा उपक्रम भाजप आणि नरेंद्र मोदी यांच्या विरोधात होता, परंतु भाजपच्या यशावर त्याचा काडीमात्र परिणाम झाला नाही. राज ठाकरेंच्या सभांना या निवडणुकीमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत होता, लोकांची प्रचंड गर्दी उसळत होती, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीला या सभांचा सुद्धा काही उपयोग झाला नाही. लोकसभा निवडणुकानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर शिवसेनेने भाजपशी काडीमोड केला, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाऊन Maha Vikas Aghadi स्थापन केली. परंतु या महाविकास आघाडीने राज ठाकरे यांच्या मनसेपासून सुरक्षित अंतर ठेवलं होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरे नरेंद्र मोदी यांच्यामुळे प्रचंड प्रभावित झाले होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या विरोधात प्रचार केला आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा राज ठाकरे भाजपच्या जवळ गेलेले दिसतात. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये मनसेने एक राजकीय वर्तुळ पूर्ण केलेलं आहे. गेल्या काही महिन्यांचं चित्र जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की राज ठाकरे महाराष्ट्रभरात दौरे करत होते, कार्यकर्त्यांबरोबर बैठका, मेळाव्यांचं सत्र सुरू होतं आणि राज ठाकरे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने गंभीरपणे तयारी करतायत असं चित्र महाराष्ट्राला दिसत होतं. याच दरम्यान त्यांच्या मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत वारंवार गाठीभेटी होत होत्या आणि जेव्हा या गाठीभेटींबद्दल Devendra Fadnavis यांना विचारणा होत असे तेव्हा Devendra Fadnavis म्हणत की आमचे विषय राजकारणाच्या पलीकडचे असतात. फावल्या वेळामध्ये ठाकरेंच्या घरी जाऊन किंवा ठाकरेंना मंत्रालयात बोलवून त्यांच्याबरोबर शिळोब्याच्या गप्पा मारायला ना मुख्यमंत्री Eknath Shinde रिकामटेकडे आहेत ना उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, तरीसुद्धा यांच्या वेळोवेळी गाठीभेटी होत होत्या. लोकांना लक्षात येत होतं की काहीतरी शिस्त आहे, मनसेची लवकरच महायुतीमध्ये एंट्री होणार अशा प्रकारची चर्चा रंगत होती. याच दरम्यान दक्षिण मुंबईमध्ये बाळा नांदगावकर जे मनसेचे नेते आहेत त्यांची कटआउट लागली आणि या कटआउटमध्ये त्यांचा उल्लेख भावी खासदार अशा प्रकारे करण्यात आला. याचा अर्थ एकच होता की Manse लोकसभा निवडणुका लढवण्याबद्दल गंभीर होती. नवी दिल्लीमध्ये गृहमंत्री अमित शाह आणि राज ठाकरे यांची झालेली भेट भाजपच्या व्यापक रणनीतीचा एक भाग आहे. देशभरातलं चित्र जर आपण पाहिलं तर ज्या राज्यामध्ये ज्या पक्षाशी युती करणं शक्य आहे अशा प्रत्येक पक्षाशी भाजपने युती केलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये अपना दल भाजपच्या सोबत होतंच, यावेळी राष्ट्रीय लोकदल आणि सुहेलदेव भारतीय समाज पार्टी या पक्षांनासुद्धा भाजपने सोबत घेतलेलं आहे. बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या जे डी यू बरोबर भाजपने युती केलेली आहे आणि त्याचबरोबर चिराग पासवान यांचा पक्ष, जितनराम मांझी यांचा पक्ष या दोन्ही पक्षांनासुद्धा भाजपने सोबत ठेवलेलं आहे. दक्षिणेतसुद्धा भाजपने युतीचा हा पॅटर्न कायम ठेवलेला आहे. तामिळनाडूमध्ये आज भाजपची पी एम के सोबत युती झाली. कर्नाटकमध्ये एच डी देवेगौडा यांचा जनता दल सेक्युलर हा पक्ष भाजपच्या सोबत आहे. तेलंगणा आणि आंध्रमध्ये भाजपने टी डी पी आणि पवन कल्याण यांच्या जनसेना या पक्षाबरोबर युती केलेली आहे. ओडिशामध्ये सत्ताधारी असलेल्या बिजू जनता दल या पक्षाशी भाजपचे सौहार्दाचे संबंध आहेत. केंद्रामध्ये जेव्हा जेव्हा भाजपला गरज पडली तेव्हा बिजू जनता दलचे नेते नवीन पटनायक हे नेहमीच भाजपच्या सोबत उभे राहिले. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये या पक्षाबरोबर भाजपची कधी युती नव्हती, कारण तिथे राज्यामध्ये भाजपची भूमिका ही विरोधी पक्षाची आहे. परंतु या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भाजपने बिजू जनता दल या पक्षाशी सुद्धा युती करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. हे प्रयत्न अजून पूर्णत्वास आलेले नाही आहेत, परंतु जोरदार प्रयत्न आहेत की ओडिसामध्ये सुद्धा बिजू जनता दल या पक्षाशी युती करून तिथे सुद्धा जास्तीत जास्त जागा काबीज करायच्या. राज्या राज्यांमध्ये कोणत्या पक्षाकडे मतांचा किती टक्का आहे हे लक्षात घेऊन भाजपने ठिकठिकाणी युती केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मनसेला मानणारा जो मतदार आहे तो एक ते दीड टक्का आहे. हा टक्का कमी जरी असला तरी हा मतदार मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर अशा काही महत्त्वाच्या शहरांमध्ये एकवटलेला आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये Manse जर सोबत आली तर त्याचा फायदा पुढे विधानसभा आणि महापालिका निवडणुकींमध्ये सुद्धा भाजपला होऊ शकतो. मनसेचा प्रभाव Marathi मतदारांवर आहे, ही गोष्ट भाजपच्या दृष्टीने जमेची ठरू शकेल. महायुतीमध्ये आधीच तीन पक्ष आहेत, चौथ्या पक्षासाठी जागा नाही आहे अशा आशयाचा मथळा असलेली बातमी टाइम्स ऑफ इंडियामध्ये काल परवा प्रसिद्ध झाली होती. ही बातमी Devendra Fadnavis यांच्या नावावर खपवण्यात आली होती. Devendra Fadnavis असं म्हणाले होते की महायुतीमध्ये आधीच तीन पक्ष आहेत, या तीन पक्षांचं जागा वाटप जवळजवळ पूर्ण झालेलं आहे, अशा वेळी चौथ्या पक्षाला सामावून घेणं कठीण आहे. मनसेला महायुतीमध्ये जागाच नाही अशा प्रकारे विधान Devendra Fadnavis यांनी केलंच नव्हतं. हा मथळा पत्रकाराचा होता. राजकारणामध्ये कठीण गोष्टीसुद्धा होतात आणि अशक्य असलेल्या गोष्टीसुद्धा राजकारणात घडताना अनेकदा दिसलेल्या आहेत. राज ठाकरे यांनी अमित शाह यांची जी भेट घेतली ते भाजपने टाकलेले एक पाऊल आहे आणि अमित शाह राज ठाकरेंना भेटतात हे पुरेसं सूचक आहे की भाजप या युतीबद्दल किती गंभीर आहे. मनसेला लोकसभा निवडणुकीपेक्षा विधानसभा आणि महापालिकेच्या निवडणुकांमध्ये जास्त रस असणं स्वाभाविक आहे. त्यामुळे भाजपच्या सोबत जाऊन एक दोन जागा पदरात पाडून घ्यायच्या आणि पुढे विधानसभेमध्ये त्याची भरपाई करायची असा सौदा मनसेला परवडणारा ठरू शकतो. मनसेला जर दोन जागा लोकसभा निवडणुकीसाठी दिल्या तर मनसेच्या कार्यकर्त्यांचा पूर्ण फौजफाटा या निवडणुकीमध्ये भाजपला उपलब्ध होऊ शकेल.
राज ठाकरे यांनी काही महिन्यापूर्वी हिंदुत्वाची व्यापक भूमिका घेतल्यामुळे भविष्यामध्ये Manse आणि भाजपा यांची युती होऊ शकते याचे संकेत मिळाले होते. अमित शाह आणि राज ठाकरे यांच्या भेटीनंतर चर्चा जर फळली तर राज ठाकरे नावाची मुलूख मैदान तोफ लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपला उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे मविआच्या गोटामध्ये प्रचंड खळबळ आहे. भाजपला एका दिवसात नष्ट करण्याची भाषा करणारे विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी या भेटीमुळे किंवा या युतीमुळे मविआच्या यशावर कोणताही परिणाम होणार नाही आहे अशा प्रकारचं भाकीत केलेलं आहे. बारामतीचे खासदार सुप्रिया सुळे असं म्हणाले आहेत की राज ठाकरे जर मविआमध्ये आले असते तर त्यांचं स्वागत झालं असतं, सन्मान झाला असता, पण राज ठाकरे जर मविआमध्ये आले असते तर Uddhav Thackeray कुठे गेले असते असा प्रश्न त्यांना कोणत्याही पत्रकाराने विचारला नाही. हे सुप्रिया सुळे यांचं सुदैव. आगामी काळामध्ये भाजप मनसेमध्ये सगळं काही ठाकठीक राहिलं तर लोकसभा निवडणुकीपूर्वी लावरे तो व्हिडिओचा दुसरा सीझन महाराष्ट्राच्या जनतेला पाहायला मिळणार आहे. परंतु यावेळी लावरे व्हिडिओचं टार्गेट नरेंद्र मोदी नसून Uddhav Thackeray आणि शरद पवार असतील याची दाट शक्यता आहे. नवी दिल्लीमध्ये झालेल्या अमित शाह आणि राज ठाकरे यांच्या भेटीवर या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.